तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बी के नाईन न्यूज.
निफाड तालुका. द्राक्षांची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या निफाडमध्ये काळ्या जादूचा थरारक खेळ उघडकीस आलाय. राजकीय वैरातून थेट जीवे मारण्याची सुपारी दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. शिवसेना शिंदे सेनेचे तालुका प्रमुख व निफाड नगर पंचायतीचे उपनगराध्यक्ष अनिल कुंदे यांना काळ्या जादूच्या माध्यमातून धमकावण्यात आलंय. कुंदे यांच्या शेतात आढळल्या काळ्या बाहुल्या, टाचण्या टोचलेली लिंबे, नारळावर शेंदूर, हिरव्या बांगड्या आणि सर्वात धक्कादायक म्हणजे “तुम्हाला ठार मारण्याची सुपारी मला दिलीय” असा थेट इशारा देणाऱ्या धमकीची चिठ्ठी शेतात मिळून आल्यात. ही अंधश्रद्धा आहे की पूर्वनियोजित गुन्हेगारी करण्यासाठी कट रचला जातोय? राजकीय विरोधकांनी दबाव टाकण्यासाठी रचलेला हा भीतीदायक डाव आहे का, असा सवाल आता उपस्थित होत आहे. घटनेची माहिती मिळताच निफाड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत धमकीच्या चिठ्ठ्या फॉरेन्सिक आणि हस्ताक्षर तज्ज्ञांकडे पोलिसांनी पाठवल्या आहेत. मात्र प्रश्न असा आहे, तेरा वर्षांपूर्वी लागू झालेला अंधश्रद्धा निर्मूलन कायदा नेमका कुठे आहे? समाजात भीती पसरवणाऱ्या, काळ्या जादूच्या नावाखाली दहशत निर्माण करणाऱ्या या प्रवृत्तीवर पोलीस आणि प्रशासन कठोर कारवाई करणार का, की पुन्हा एकदा गुन्हेगार कायद्याच्या फटीतून निसटणार? असल्या धमक्यांना न घाबरण्याचा निर्धार करत उपनगराध्यक्ष अनिल कुंदे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले आहे, “मी घाबरणार नाही, माझं काम थांबणार नाही!” राजकारणाची पातळी इतकी खालावली आहे का, की आता काळी जादूही शस्त्र बनलीय?
निफाड शहराचे उपनगराध्यक्ष अनिल कुंदे आणि त्यांच्या भावांना अंधश्रद्धायुक्त असा जादूटोणा करणी भानामतीचा प्रकार करून जीवे मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार निफाडमध्ये नुकताच उघडकीस आलेला आहे. पोलिसांनी अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये जादूटोणाविरोधी कायदा मंजूर होऊन तेरा वर्ष झालेली आहेत. या कायद्याचे नियम अद्याप झालेले नाहीत आणि त्याची कडक अंमलबजावणी होताना दिसत नाही. तसे जर झाले तर ह्या प्रकारांना मोठ्या प्रमाणात आळा बसू शकेल आणि दुसऱ्या बाजूला असे दैवी तोडगे, अंधश्रद्धायुक्त करणी कवटाळ करण्याचे प्रकार यावर लोकांनी विश्वास ठेवू नये आणि असे आढळल्यास पोलिसांना किंवा महाराष्ट्र अनिसच्या कार्यकर्त्यांना तात्काळ कळवावे, असे नम्र आवाहन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं आम्ही करीत आहोत.